डोंगरांच्या कुशीत एक घर आहे, जिथं सकाळी सकाळी ढग दाराशी येऊन गर्दी करतात आणि रात्री तारे छपराशी गप्पा मारतात. इथली प्रत्येक सकाळ तुमच्यासाठी असंच नवं चित्र घेऊन येते. गोंगाट, धावपळ आणि ताणतणाव हे सगळं मागं टाकून जर तुम्हाला निसर्गाच्या कुशीत निवांत श्वास घ्यायचा असेल तर चला माझ्यासोबत valley View Homestay मध्ये. कोकणला घाटमाथ्याशी जोडणाऱ्या उत्तुंग सह्याद्रीच्या कुशीत असणाऱ्या हिरवीगार शाल पांघरून दाट धुक्यात हरवलेल्या गगनबावडा घाटातून प्रवास करत मी valley View Homestay Gaganbawada या ठिकाणी पोहोचलो. आधी पंखा बंद करूया, इथं खूप थंडी आहे. ही दरी लगतची मोठी आणि प्रशस्त खोली. homestayच्या परिसरात धुकं कमी आहे तोवरच एखादी चक्कर मारून घ्यावी या हेतूनं मी बाहेर पडलो. हा इथला सूर्यास्त दर्शन कम konkan दर्शन पॉइंट. पार क्षितिजाच्या पलीकडे बघण्याचा प्रयत्न करता करता मला भुकेची जाणीव झाली.
इथं नाश्त्यासाठी शिरा, पोहे, उपीट, आमलेट पाव, बुर्जी पावपासून ते अगदी घावणे चटणी, वडा उसळ इथपर्यंत बरेच ऑप्शन्स आहेत. मी उपीट घेतलं आहे आणि नाश्ता अगदी झकास आहे.
इथं एवढं भारी वातावरण आहे. समोरच्या बाजूला दरी आहे, आपण बघितलीच, आणि दरीतून धुकं सरळ सरळ आपल्या खोलीत प्रवेश करत. इथं राहून पाहण्यासारखी बरीच ठिकाणं जवळपास आहेत, पण त्यापैकी कुंभी धरण आणि गगनगिरी महाराजांचं मंदिर ही दोन ठिकाणं अगदी जवळ आहेत. तर आपण ती दोन्ही ठिकाणं आता बघायला जाऊया. पंचगंगा नदीत समाविष्ट असणाऱ्या 5 नद्यांपैकी कुंभी नदी एक. कुंभी धरण पाण्यानं तुडुंब भरलं असल्यामुळं धरणाचे दरवाजे उघडले होते आणि त्या पाण्यातून वाहून येणारे मोठे मासे पकडण्यासाठी लोकांनी इथं गर्दी केली होती.
वाहत्या पाण्याचं ते विहंगम दृश्य मी भान हरपून पाहत राहिलो. आणि मग मी माझा मोर्चा धरणाच्या बॅकवॉटरच्या दिशेने वळवला. सहजच म्हणून मी पुढं पुढं जात राहिलो, धरणाचं पाणी पाहत राहिलो. इथली दृश्य मनमोहक होती. चालता चालता धरणाच्या पाण्याजवळ मला कसलीशी हालचाल दिसली. मी थांबलो. निरखून पाहिलं असता माझ्या लक्षात आलं की एक तरुण मासे पकडतोय. मग काय, मीही त्याला सामील झालो.
मिळालं काय?
हा.
हे पिशवीत का घ्यायला लागलाय?
हे छोटे मासे आम्ही विहिरीत सोडतो.
म्हणजे हे खायला वापरत नाही तुम्ही?
नाही, खायला नाही वापरत. ते विहिरीमध्ये सोडतो आणि जर मोठे मासे भेटले तरच आम्ही ते खाण्यासाठी वापरतो.
हां, बरं बरं. तुझं गाव हेच आहे इथलं?
हो, माझं गाव कातळी.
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 मासा नंबर 2.
तलावावरती येऊन मी एक नवीन मित्र जोडला होता, पण आता त्याचा निरोप घेण्याची वेळ आली होती. त्याचा निरोप घेऊन मी निघालो गगनगिरी गडाच्या दिशेनं. गगनगिरी गड हा homestay अगदी जवळ आहे आणि तिथं जाण्याचा रस्ता दरीच्या अगदी बाजूने जातो. या रस्त्याच्या डाव्या बाजूला असणाऱ्या दरीत आपल्याला गगनबावडा घाटातील रस्ता दिसतोय, तर पलीकडच्या म्हणजेच उजव्या बाजूला असणाऱ्या दरीत काही अंतरावरती भुईबावडा घाट आहे. या ठिकाणी गाडी पार्क करून पुढची वाट आपल्याला पायी चालत जावी लागणार आहे. त्यासाठी काही पायऱ्या आपल्याला चढाव्या लागतील.
गगनगिरी गडावरील या मंदिरात एका बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यसभेचं शिल्प आहे, तर दुसऱ्या बाजूला गगनगिरी महाराजांचं शिल्प आहे. मंदिरातील पवित्र आणि प्रसन्न वातावरणात श्री दत्तगुरूंच्या चरणी नतमस्तक झाल्यानंतर मग मी homestayकडे पुन्हा परतलो.
दादा, मग ही इथं समोर जी जमीन दिसते ती फॉरेस्ट डिपार्टमेंटची आहे?
नाही, फॉरेस्ट डिपार्टमेंटची थोडी फॉरेस्ट डिपार्टमेंटची आहे आणि थोडी ग्रामपंचायतची गायरानची जमीन आहे.
बर
पण फॉरेस्ट असल्यामुळं इथून आम्हाला जंगलातले बरेच प्राणी हे पाहायला भेटतात, जसे की गवे बघायला भेटतात, सांबरं वगैरे बघायला भेटतात, घोरपडी दिसतात कधी कधी, परत ससे, माकडं तर नेहमी असतातच असतात.
बर. बरोबर बरोबर.
पण जास्त करून आपल्याला गवे आणि सांबरं ही जनावरं नेहमी बघायला भेटतात इथं.
अरे बापरे,
जेवणासाठी अंडा करीचा बेत होता.
मस्त झालं जेवण. तुमचं नाव कसं?
माझं नाव वैभव बबन जाधव.
हां,
माझं मूळ गाव इचलकरंजी.
बर,
गेली 3 वर्ष मी इथं केअरटेकर म्हणून काम करतो. पूर्ण फॅमिलीसहित मी इथंच राहून इथं पूर्ण काय येणाऱ्या गेस्ट लोकांना जे हवं आहे ते सगळी सर्व्हिस मी पुरवतो, जेवण खाण्यापर्यंत सर्व.
बरोबर बरोबर. तर बाकी काय काय ऑप्शन मिळतात मग जेवणाला?
व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही पण देतो जेवण.
बर.
मग व्हेजमध्ये काय पनीर मसाला भाजी वगैरे किंवा मटकी उसळ अशा भाज्या असतात.
हं, हं,
2 भाज्या, डाळीची आमटी, चपाती, पापड, लोणचं वगैरे हे सगळं, सलाड हे असतं थाळीला.
हं, हं.
आणि नॉनव्हेज थाळीला तांबडा पांढरा रस्सा, चिकन किंवा मटन फ्रायमध्ये किंवा मसाल्यामध्ये, ग्रेव्हीमध्ये.
बरोबर. मासे मिळतात का इकडं?
मासे सीझनला मिळतात फक्त. म्हणजे आता पावसाळा जसं श्रावण महिना संपला की इकडे मासे चालू होतात.
सीझनला, बरोबर. चालू.
समजा फक्त जेवणासाठीच यायचं आहे, म्हणजे इथं राहायचं नाहीये, तर फक्त जेवणासाठी यायचं असेल तर तसं चालतं का राहायला येतील त्यांना?
हां. नाही नाही, तसं नाही.
म्हणजे फक्त बरोबर.
कारण आमचं कसं असतं, कंटिन्यू आणि ऑनलाईन वेबसाईटला असल्यामुळं कधी पण 11th our कधी पण बुकिंग होतं आहे.
बरोबर, बरोबर.
मग त्यावेळेला जर तसं जर एखादे गेस्ट जर मी जेवणाचं घेतले तर ते येणाऱ्या लोकांना गैरसोय होते, त्यामुळे ते घेत नाही तसं.
बरोबर आहे. बरोबर. इथला जिल्हा kolhapur च आहे ना?
kolhapur जिल्हा, तालुका गगनबावडा, हे तालुक्याचंच गाव आहे.
बरोबर. बरोबर. चेक इन चेकआउट टाइम असं काही आहे?
चेक इन आमचं दुपारी 2चं आहे आणि चेकआउट 11चं आहे, सकाळी 11चं.
बरोबर. मग एका वेळी किती लोक राहू शकतात साधारण इथं?
12 लोकांना कम्फर्टेबल राहू शकतात इथं.
बरोबर.
कारण ही रूम आहे, या रूममध्ये खाली कॉटन मॅट्रेस असतात, गाद्या.
बरोबर.
इथे एक 8 ते 10 लोक इथं आरामशीर राहू शकतात आणि त्या पलीकडच्या रूममध्ये 2 ते 3 लोक राहू शकतात.
बरोबर. बरोबर. दादा, मग इथं स्थानिक रानभाज्या वगैरे अशा प्रकारचं काय किंवा युनिक असं वेगळं काही तुम्ही जेवणामध्ये देऊ शकता वगैरे काय असं?
हा स्थानिक म्हणजे ह्या पावसाळ्या दिवसात रानभाज्या ह्या पावसाळ्या दिवसात इकडं भरपूर प्रमाणात मिळतात.
बरं.
मग जशी एखादी गेस्टना जर तशी आवड असली, त्यांनी जर मला रिक्वेस्ट केली की आम्हाला जेवणामध्ये रानभाजी वगैरे हवी आहे, तर मी त्या फिरून रानभाज्या अवेलेबल करतो.
बरोबर.
जसे की भारंगी म्हणून एक भाजी आहे, नाल म्हणून आहे, पातर, परत तुम्हाला सांगतो मोर शेंडवल, मोर शेंडवल, हां, अशा बऱ्याच प्रकारच्या जवळजवळ ह्या आमच्या गगनबावडा भागात कमीत कमी 150 प्रकारच्या रानभाज्या भेटतात.
बरं. बरं. काय काय काय? मोर शेंडवळ. बरं. अरे बापरे!
त्यापैकी मला ज्या माहिती आहेत, ज्या मी अवेलेबल आणून बनवू शकतोय, त्या भाज्या मी त्यांना खायला घालतो.
हां.
आणि त्या प्रत्येक भाजीचे वेगवेगळे औषधी गुणधर्म आहेत आणि खायलाही एकदम चविष्ट स्वादिष्ट भाज्या.
बरं, बरं, बरं.
एकदा खाल्ली तर तुम्ही पुढच्या वर्षीपर्यंत पावसाळ्याची वाट बघत बसणार, कारण की ही भाजी मला परत खायची आहे. आणि ह्या भाज्या ह्या पावसाळ्यातच येतात, ऑफ सीझनला कधी भाज्या येत मिळत नाही तिथं.
बरोबर. बरोबर.
आळूच्या वड्या म्हणा वगैरे असे, ही पण एक रानभाजीमध्ये पालेभाजीमध्येच येतं.
रानभाजी. बरोबर. बरोबर.
असं स्पेशल काहीतरी मी युनिक बनवून त्यांना खायला घालतो येणाऱ्या लोकांना, त्यांना पण आवडतं.
बरोबर.
भरपेट जेवण झाल्यानंतर माझे डोळे जड व्हायला लागले होते. काही वेळ पडावं या हेतूनं मी आडवा झालो खरा, पण तेवढ्यातच कसल्याशा आवाजानं मला जाग आली. पाहूया कसला आवाज होता तो.
मंजूळ मंजूळ आहे ना?
धुक्याच्या चादरीत लपेटलेली दरी, समोर पसरलेलं शांत सौंदर्य, पक्ष्यांचे मंद सूर आणि हातातला गरमागरम चहा. खरंच निसर्गासोबतचा हा सोहळा शब्दात मावत नाही. आणि अशा क्षणांसाठीच valley View Homestay आठवणीत राहतो.
हा नॅचरल स्विमिंग टँक आहे.
हां.
आमच्याकडे येणारे गेस्ट हे स्विमिंग टँक आहे का विचारल्यानंतर मी त्यांना सर आवर्जून सांगतो, आमच्याकडे स्विमिंग टँक आहे पण नॅचरल स्विमिंग टँक आहे. त्यांना मी हा दाखवतो. इथे ते खूप एन्जॉय करतात, आंघोळी करतात मस्त.
जीवनातल्या गोंगाटाला थोडं थांबवायचं असेल तर निसर्गाकडे वळा, कारण निसर्ग कधीच बोलत नाही, पण सगळं काही सांगतो. ही दरी, हे ढग, ही शांतता यांचा निरोप घेणं सोपं नाही, पण हे नक्की व्हॅली व्ह्यू होमस्टेला पुन्हा भेटू, कारण काही ठिकाणं कायमचीच आपली होऊन जातात.